नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरू दोघांची मिळेल अपार कृपा. दत्त जयंतीच्या निमित्ताने अशी करा 11 दिवसांची स्वामी सेवा, निश्चित मिळेल फळ. स्वामी समर्थ महाराज देखील दत्तगुरूंचे स्वरूप मानले जाते, त्यामुळेच स्वामींना देखील गुरुवार समर्पित आहे. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची प्रथा आहे. अनेक ठिकाणी स्वामी भक्त या काळात विविध प्रकारची स्वामी सेवा मनोभावे करतात. या सेवेचे शुभ फळ निश्चित मिळते असे स्वामी भक्त आपल्या अनुभवांवरून सांगतात. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी तुम्ही दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामींची सेवा अवश्य करावी असे सांगितले जाते. मात्र ही सेवा करताना काही नियमांचे पालन करावे लागते. शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत स्वामी सेवा केल्यास स्वामी प्रसन्न होतात. तुमची निर्मळ भक्ती आणि मनातील भाव इतकेच स्वामींना हवे असते. त्यामुळे पूर्ण समर्पणाने, विश्वासाने व श्रद्धेने भक्तांनी या काळात स्वामी सेवा करावी. पाहुयात काय आहेत या सेवेचे नियम व कशी करावी 11 दिवसांची स्वामी सेवा. दत्त जयंती निमित्ताने स्वामी सेवा कशी करावी? अवघ्या काही दिवसातच दत्त जयंती येत आहे. या निमित्ताने स्वामींची सेवा केली तर त्यांचे विशेष फळ मिळू शकते असे सांगितले जाते. आता ही सेवा करायची कशी किंवा कोणती सेवा करावी हा प्रश्न भक्तांना पडतो. तर स्वामींच्या विविध सेवा आज आपण पाहूयात. दत्त जयंतीच्या 11 दिवस आधीपासून तुम्ही या सेवा करू शकता. स्वामी सेवा तुम्हाला 11 दिवसांची करायची आहे. यामध्ये तुम्ही 11 दिवसांची 11 माळा स्वामी जप करण्याची सेवा करू शकता. त्यानंतर 11 दिवस नियमित 11 तारक मंत्र म्हणण्याची सेवा सुद्धा करू शकता. सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाणारी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. दत्त जयंतीला या पारायणाचे उद्यापन यावे अशा प्रकारे तुम्ही 11 दिवसांचे नियोजन करून नियमित स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाचे पारायण एका बैठकीत करावे. हे पारायण रोज 11 दिवस करावे. स्वामी सेवा करण्याचे नियम. दत्त जयंतीच्या औचित्यावर जर तुम्हाला स्वामी सेवा करायची असेल तर त्यासाठी कोणते नियम पाळावेत पाहूया. कोणत्याही प्रकारची सेवा जर तुम्ही संकल्प घेऊन करत असाल किंवा कोणत्याही ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर नियम हे पाळावे लागतात. नियमांचे पालन करून केलेली सेवा ही संपूर्ण मानली जाते आणि त्याचे फळ हे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मिळते असे मानतात. स्वामी सेवा 11 दिवसांची करताना आपल्याला सकाळी लवकर उठावे लागेल. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करूनच सेवेला बसावे. जिथे आपण पूजा करणार ती जागा स्वच्छ असावी. त्यानंतर प्रथम दिवशी संकल्प घेऊन मगच सेवा सुरू करावी. प्रथम दिवशी तुम्ही ज्यावेळी सेवेला सुरुवात केली त्यानंतर पूर्ण 11 दिवस त्याच वेळी सेवा करावी.
11 दिवस तुम्ही सात्विक भोजन करायला हवे. सेवा करताना कायम आसनावर बसावे. यासाठी मुखातून चांगले शब्द काढावेत. कर्म आणि आचरण चांगले ठेवावे. संध्याकाळी सेवा करणार असाल तरी देखील सायंकाळी पुन्हा स्नान करूनच सेवेला बसावे. 11 दिवस हे नियम नियमित पाळावे व शेवटच्या म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये काही बोलण्यात चुका झाली असेल तर क्षमस्व. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.